नमस्कार मित्रांनो, परसबागेत फळझाड व भाजीपाला लागवडीसाठी शासनाने योजना सुरू केली आहे. यामध्ये योजनेचे उद्दिष्ट असे आहे की आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत 14 जिल्ह्यामध्ये या भागात कुपोषणाचे प्रमाण कमी करण्याच्या उद्देशाने आदिवासी बांधवांना आहार मिळण्यासाठी फळबागांची निवड करून त्यांची लागवड करण्यास प्रोत्साहन देण्याची आदिवासी कुटुंबांच्या फळबागेस भाजीपाला लागवड ही योजना राज्यात सुरू केलेली आहे. यामध्ये 40 लाख निधीचा प्रस्ताव शासनाने केलेला आहे. याबाबत राज्यातील ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, गोंदिया या 14 जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे. यासाठी 40 लाख रुपये एवढ्या निधीच्या कार्यक्रमाला प्रशासकीय मान्यतासुद्धा शासनाद्वारे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेसाठी पूर्ण माहिती आपण पुढे पाहूया की शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यात आलेली रकमेचे कोषागारातून आहरण व वितरण करण्याकरिता संचालक फलोत्पादन यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आयुक्तालय स्तरावर खर्चासाठी सहाय्यक संचालक लेखा 1 यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलेले आहे. तसेच विभागीय कृषी सहसंचालक स्तरावर विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयातील लेखाधिकारी, जिल्हा स्तरावर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभाग स्तरावर उपविभागीय कृषी अधिकारी व तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी यांना अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे या योजनेसाठी. या योजनेचा GR सुद्धा निघालेला आहे मित्रांनो, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. कुपोषणाचे प्रमाण आदिवासीमध्ये जास्त मोठ्या प्रमाणात असल्यामुळे यात खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा न्याय लाभार्थ्याची यादी, निधी उपयोगिता प्रमाणपत्र संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांनी आयुक्त आदिवासी विकास नाशिक, संबंधित अपर आयुक्त आदिवासी विकास, आदिवासी विकास विभाग, कृषी व पदुम यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याचे कळविले आहे. नियंत्रण अधिकारी व विभाग प्रमुख यांनी आदिवासी उपाययोजना क्षेत्रात, अतिरिक्त आदिवासी उपाययोजना क्षेत्रात तसेच आदिवासी उपाययोजना क्षेत्राबाहेरील क्षेत्रात विविध योजनांवर केलेला खर्च नोंदविला जाईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून शासनाला खर्चावर लक्ष ठेवता येईल. आदिवासी घटक कार्यक्रमात अनुसूचित जमाती लाभार्थ्यांनी लाभ मिळेल याची दक्षता यासाठी घेण्यात येणार आहे. माहिती आवडली असेल तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.